देणार आहे तुमचा तुमचा वेळ नंबर आला पाहिजे ना.
येत्या सात ऑगस्टला बी एस टीच्या स्थापने स्थापनेला सत्याहत्तर वर्ष पूर्ण होतील.
तुम्ही आता प्रास्ताविक करू नका, प्रश्न विचारा.
मी आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. सभापती महोदया, मी असं गमतीने म्हणायचो की जो बी एस टीचा चेअरमन होतो या शहरामध्ये, तो या शहरा शहरामध्ये आमदार होतो आणि त्याच्यापैकी सुनील शिंदे एक आहे.
हा, तरी कळलं नाही बेस्ट कोण बघत होतं.
तर आता तर मी असं म्हणेन की कृपा करून बेस्टचा अध्यक्ष होण्याच्या भानगडीत पडू नका. लोकांच्या रोजच्या रोज एवढ्या शिव्या मिळत आहेत की तुमची प्रतिमा खराब होईल. अर्थात शासन म्हणून आपल्याला या ठिकाणी आपण विशेष प्रयत्न करतोय, करायला पाहिजे. मी जास्त खोलात जात नाही, परंतु ही वस्तुस्थिती आहे. प्रसाद लाड यांनी अतिशय पोटतिडकीने या ठिकाणी अर्ध्या तासाच्या चर्चेच्या माध्यमातून मुद्दे या ठिकाणी मांडले. या ठिकाणी यापूर्वीच बी एस टीचे अनेक बस आगार हे लीजवर दिले गेलेले आहेत आणि काही वर्षापूर्वी ते थांबवले आणि त्यामुळे त्यावेळेला बेस्ट प्रशासनाचा आर्थिक बाबतीतला काही अंशी डोलारा त्यावेळेला नीट चालला, परंतु अलीकडच्या काळामध्ये ही अतिशय बिकट आणि हालाखीची परिस्थिती झालेली आहे. या ठिकाणी सगळ्यात प्रथम माझा प-, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्न पहिला की अलीकडेच बी एस टीच्या काही युनियन्सने त्या ठिकाणी निदर्शनं केली की तीन हजार तीनशे सदोतीस गाड्यांचा करार झालेला आहे, त्याच्या अनुषंगाने जवळजवळ वीस हजार बेस्ट कर्मचारी आणि ड्रायव्हरची त्या ठिकाणी आवश्यकता आहे, तर त्या ठिकाणी ही भरती तातडीनं होईल का?
मंत्री नाही आहेत होणार, मंत्री कुठे? मंत्री नाही आहेत ते, मंत्री नाही आहेत तुमचे.
आणि मला असं वाटते की त्या अनुषंगाने बेस्ट प्रशासनाने महापालिकेला प्रस्ताव दिलेला आहे, परंतु त्या प्रस्तावामध्ये केवळ दोन हजार लोकांच्या रिक्रुटमेंटचा उल्लेख आहे. तर कृपा करून शासन हस्तक्षेप करून त्या ठिकाणी जी रिक्वायरमेंट आहे वीस हजाराची, त्या देण्याच्या दृष्टीने आपण विशेष प्रयत्न कराल का? नंबर दोन असं आहे की अनेक वसाहती आहेत, या वसाहतींवरती प्रसाद लाड यांनी चा-, चांगला मुद्दा मांडला की आता वेगवेगळ्या बिल्डरचा त्या ठिकाणी लक्ष आहे, कारण मोक्याच्या ठिकाणी या सगळ्या वसाहती आहेत.
त्यांनी सांगितले सांगितले बोलले सांगितले.
माझी आपल्याला या माध्यमातून सूचना आहे, त्यांनी M M R D A सांगितलं, म्हाडा सांगितलं, परंतु बेस्टचं प्रशासनच एवढं मोठं आहे की त्यांच्याकडे सुद्धा त्यांचं सिव्हिल डिपार्टमेंट फार मोठं आहे, अनेक आर्किटेक्ट आहेत, अनेक चांगले तज्ज्ञ आहेत.
मीटिंगमध्ये बोला ना चला. हां,
तर या सगळ्यांपेक्षा बी एस टी मध्येच अशा तऱ्हेने आपल्याला यंत्रणा निर्माण करून त्या ठिकाणी त्या घरांची रिडेव्हलपमेंट होईल का? याचा अर्थ असा आहे की बी एस टीची जागा बी एस टीच्या ताब्यात राहील आणि बी एस टी जर पुढे येऊन हे सगळं करायला गेली तर बी एस टीचा या बाबतीतला आर्थिक फायदा जास्त होण्याचा, अ, अ, जास्त होऊ शकतो, म्हणून या ठिकाणी मी सूचना आणलेली आहे. आणखी एक महत्त्वाचं आहे की दोन हजार सतरा पासून या ठिकाणी जवळजवळ दोन ते सव्वा दोन हजार अनुकंपा तत्वावरचे क-, अ, ब-, ब-, अनु-, यादी, नोकर भरतीची यादी त्या ठिकाणी तशीच आहे. कोरोनामध्ये जे काही गेले त्यांना तात्काळ नोकरी मिळते किंवा सेवेमध्ये असताना जे काही निधन झाले त्यांच्या मुलांना, वारशांना तात्काळ नोकरी मिळते, परंतु दोन हजार सतरा पासून जी प्रतीक्षा यादी तिथे अनुकंपा तत्वाची आहे त्या ती पुढे जाण्याच्या दृष्टीने कोणताच त्या ठिकाणी मार्ग नाहीये, कारण शेवटी आर्थिक प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून माझी आपल्या या माध्यमातून विनंती आहे की ह्या दोन हजार लोकांना आज महापालिका बाहेरून वेगवेगळ्या एजन्सीची कॉन्ट्रॅक्टची लोकं घेऊन त्या ठिकाणी महापालिका काम करते. महापालिकेचे अंगीकृत असा हा उपक्रम आहे.
शिंदेजी, चला आवरा आता.
तर या, या ठिकाणी परमनंट बी एस टीचा परमनंट जॉब मिळेपर्यंत यांची तात्पुरती म्हणून त्या ठिकाणी बी एस महानगरपालिकेच्या माध्यमातून यांना तात्पुरत्या पुरत्या स्वरूपाच्या नोकऱ्या उपलब्ध करून देण्यासाठी शासन विशेष प्रयत्न करेल का?